सासरा राजेंद्र हगवणे सह तिचा दीर सुशील हगवणेला अटक करण्यात आली. गेल्या सात दिवसांपासून दोघे फरार होते. पहाटे साडेचार वाजता बावधन पोलिसांनी दोघांनाही अटक केली. याआधीच वैष्णवीची सासू, पती आणि नणंद या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे.
राजेंद्र हगवणेला बावधान पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेला आहे आणि त्याला विचारण्याचा प्रयत्न आपण केला असता त्यांनी कुठली प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली पाहायला मिळत नाहीये. आज पहाटे त्याला अटक करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हगवणे कुटुंबीय जे आहे या सर्वांना आता बावधान पोलिसांनी अटक केलेली आहे. आता त्यांच्या तपासामध्ये काय माहिती समोर येते, स्टेशन डायरीचं काम जे आहे ते बावधान पोलिसांकडून आता सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच हे आरोपी आहेत, हे कुठे गेलेले होते, कुणा कोणी त्यांना सपोर्ट केला, या सर्वांचा शोध आता पोलिसांकडून घेतला जाणार आहे. नेमक्या हॉटेलमध्ये त्यांना कोण भेटायला आलं, त्यांनी काय सांगितलं, या सर्व गोष्टींचा उलगडा जो आहे तो आता तपासामध्ये केला जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी त्यांना फॉर्च्युनर गाडीमध्ये एका डिकीमधून आणलेलं आहे आणि आता पुढचा तपास जो आहे तो सुरू आहे. कॅमेरामन सुमित भोसले, सागर, Saam T V, Pune.
तर पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पोलिसांनी तिचा सासरा आणि दीराला अटक केली आहे. पहाटे पुणे पोलिसांनी ही कारवाई केली. या अटकेआधीचा व्हिडिओ समोर आलाय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे दोघेही फरार होते. दरम्यान राजेंद्र हगवणे आणि त्याचा मित्र एका ठिकाणी जेवणासाठी एकत्र बसले होते. त्या सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी अटकेची ही कारवाई केली आहे. ही सीसीटीव्ही फुटेज अत्यंत महत्त्वाचं. या फुटेजमुळेच पोलीस राजेंद्र हगवणेपर्यंत पोहोचू शकले आणि त्याला सात दिवसांनंतर का होईना पण अटक करणं शक्य झालेलं आहे. जेवणासाठी राजेंद्र हगवणे त्याच्या मित्रांसोबत बसला होता आणि तेच सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आणि त्या माध्यमातून पोलिसांनी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला अटक केली आहे. अटकेआधीचा हा व्हिडिओ आहे. राजेंद्र हगवणे त्याच्या मित्रांसोबत जेवणासाठी हॉटेलमध्ये बसला होता तिथला. ही तीन दृश्य बघा. अटकेआधी जेवतानाचं सीसीटीव्ही फुटेज जे पोलिसांना मिळालं आणि त्या आधारेच पोलिसांनी त्याला पकडलंय. तर हॉटेल बाहेर पडतानाचं सुद्धा दुसऱ्या दृश्यांमध्ये दिसतंय. हॉटेलमधून तो बाहेर पडला मित्रांसोबतच आणि त्यानंतर राजेंद्र हगवणेला अटक केली, सुशील हगवणेलाही अटक केली. त्यावेळची ही तिसरी दृश्य. तर वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणी आतापर्यंत कुणाकुणाला अटक केली बघा. नावं बघा ती कोण कोण आहेत. शशांक हगवणे वैष्णवीचा पती, राजेंद्र हगवणे सासरा ज्याला पहाटे साडेचार वाजता पोलिसांनी आज अटक केली, सासू लता हगवणे हिलाही पोलिसांनी अटक केली, करिश्मा हगवणे ही वैष्णवीची नणंद आहे तिलाही पोलिसांनी अटक केली, तर सुशील हगवणे दीर आहे ज्याला आज पहाटे साडेचार वाजता अटक केली.
तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणी काय ट्विट केलेलं आहे बघा. दोन्ही फरार आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. या घटनेत राज्य महिला आयोगाकडून सुमोटो दाखल करण्यात आला होता. रुपाली चाकणकरांचं हे ट्विट, गुन्हा नोंद आहे, आरोपींवर कडक कारवाई होईल यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करतोय.